तर नमस्कार मित्रांनो, आपल्या या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि यो मुक्काच बसले, पाहू शकता.
काले घोडे की.
जय धनु का बोलली?
काले घोडे की.
जरा समजावं लागतं.
बोल ओम कुबेराय नमः. लक्ष्मी माते की.
दोन
पॅक
सोमवारी मरणं पवित्र नाही, सोमवारी मरणं पवित्र नाही.
दोरीकर का आपण कीर्तन चालू करतो? या काय बाबा, एवढे नाव लिहिले बाबा तुमची लई जीव वाटते. हा, good job, good job.
Channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा.
ओके.
बाबा, एक डाव अलग मस्त आला.
ठिकाणी आहे लुटीचा म्हणजे या.
कोणाला पण यायचं असेल तर याच्या दुकानावर या. चांगला माणूस आहे. आवडतं गाणे?
कंचा तरी लावाचा, टीव्हीला लाव ना.
नाही, चांगला गाणे कुठला तुझा? तो पाठ कुठला पाठ?
हा.
पाठ गाणे कुठला तुझा?
थोडी थोडी लाईन पाठ का. तुला कुठलं गाणे आवडतं?
मला काय आवडतं, मी काय बघतो.
एक पण पाठ नाही.
लावला कोणी तर बाता पोरांच्या कडे त्या काही शोक नाही आपल्याला.
महका किया, तोरे आगे मैं सर को झुका दूं, तारे सपने पलक पे बिठा दूं, काला टीका मैं तोहे लगा दूं, रखियो मुझ पे भरोसा.
बळ दुर्गुणाचा वळ पाहावेना.
काही 100ची नोट तर भेटली म्हणा माझ्या वॉशिंग मशीनमध्ये, पण बाई करंट लागली थोडीशी, मग लाईन
मग का काला देते?
पाय दिला रे दिला, त्याचे पैसे चोर. धन्वी लढू नको बाबा बाबा.
तुझा ब्लॉग म्हणा नको, ब्लॉग लढताना नको, सगळी लोक हसतील.
ए धनु स्माईल. बाबाचा बरा काम आहे, टीव्ही बघायला पण बाबा टायरमध्ये बाबा आमचा. हो बाबा पत्तीमध्ये बघा आता चार चार राण्या आहेत बघ. आले का? नाही नाही, काही नाही. एक पत्ता नाही गायचं, एक पत्ता नाही. पाहू शकता परत एकदा तिथं म्हणजे काहीतरी चाल चालू वाटते. तिथं पण नाही ना, तिथं पण नाही, ती पण नाही बाबा. नाही अजून बरेच दिवस आहे, 4 दिवस आहेत अजून. ए धनू पैसे कुठे आहेत? खेळणार नाही काय? कपले रे कपले. सेठ सेठ उधर से धनी हारली रे. जावई रुसलाय गो, रुसलाय गो.
तर त्याला सूट झाले बघ आम्ही.
यो रुसले बा. पत्ती पण घ्याला आणि गाईज इकडे विनायक माले पण बघा, मग तेव्हाच मजा येईल, नाही तर मजा नाहीच येणार. आ.